मंदिरी घंटा वाजते खनखन, मंदिरी घंटा वाजते खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. मंदिरी घंटा वाजते खनखन, मंदिरी घंटा वाजते खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतले पायरीचे अन फुलं मी वाहले जाईचे. दर्शन घेतले पायरीचे, फुलं मी वाहिले जाईचे, फुलं मी वाहिले जाईचे. घंटा मंदिरी वाजते खनखन, घंटा मंदिरी वाजते खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतले नंदीचे, दर्शन घेतले नंदीचे, फुलं मी वाहिले झेंडूचे, फुलं मी वाहिले झेंडूचे. दर्शन घेतले नंदीचे, फुलं मी वाहिले झेंडूचे. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. प्रदक्षिण घातल्या मंदिराला, प्रदक्षिणा घातल्या मंदिराला, आशीर्वाद मागते देवाला, सौभाग्य मागते देवाला, आशीर्वाद मागते देवाला, सौभाग्य मागते देवाला. घंटा वाजला मंदिरी खनखन, घंटा वाजला मंदिरी खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. भस्म महादेवाला लाविते भस्म, सर्वाचे दुःख कर नष्ट. महादेवाला लाविते भस्म, सर्वांचे दुःख कर नष्ट, सर्वांचे दुःख कर नष्ट. मंदिरी घंटा वाजला खनखन, अन मंदिरी घंटा वाजला खन खन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. शंभूला वाहते हार, पिंडीवर दह्या दुधाची धार, शंभूला वाहते हार, पिंडीवर दह्या दुधाची धार, पिंडीवर दह्या दुधाची धार, पिंडीवर दह्या दुधाची धार. मंदिरी घंटा वाजला खन खन, मंदिरी घंटा वाजला खन खन, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. पार्वती पते, हर हर महादेव की जय.